नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे, कारण केंद्र शासनाकडून नव्वद कोटी रेशनधारकांना मोफत रेशन हे दिले जात होते. त्यामध्ये तांदूळाचा सुद्धा समावेश समावेश होता. तर आता तांदूळ हे कायमस्वरूपी बंद करण्यात आले आहे. तर त्याऐवजी या नऊ वस्तू ह्या देण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेण्यात आला आहे. जीवनावश्यक वस्तू ह्या नऊ वस्तू देण्यात येणार आहे. तर कोणत्या वस्तू या देण्यात येणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आता तांदूळाऐवजी या नऊ वस्तू देण्यात येणार आहे. त्यामध्ये गहू, डाळी, हरभरा तसेच साखर, मीठ, मोहरीचे तेल तसेच मैदासुद्धा मिळणार आहे. तसेच सोयाबीन आणि मसाले म्हणजेच मिरची पावडर वगैरे हे मिळणार आहे. तर अशा प्रकारे या नऊ वस्तू या दिल्या जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जी आर कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.